उन्हाळ्यापेक्षा सध्या गरम वातावरण जर म्हणसाल तर Amravati Loksabha निवडणुकीच्या दृष्टीनं झाला आहे. तर माझ्यासोबत अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू भाऊ देशमुख आहेत. भाऊ, गेल्या पंचवीस वर्षानंतर यावेळेस काँग्रेससाठी म्हणजे इकडे उन्हाळ्यात तपून राहिला, पण त्या उन्हाळ्यापेक्षा अनुकूल असं वातावरण काँग्रेससाठी दिसत आहे. आगामी होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या, कोण्या दृष्टिकोनातून पाहून राहिले आणि कालचा प्रतिसाद तर राजे उम्या टीव्ही चॅनल पाहिला माहोलच होता. तर
पंचवीस वर्ष नाही, गेल्या तेहतीस वर्षापासून काँग्रेसला ही सीट मिळाली. त्याच्या आधी वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या आघाड्याचे उमेदवार उभे होते. मागच्या वेळेस आम्ही हिरोईनला उभं केलं होतं आणि त्याचं चिन्ह पाना आणि त्या चिन्हाला पानाला खूप कसला निवडून आली. निवडून आल्यावर आमच्याजवळून पळाली. पळाल्यानंतरही तेव्हाच पण केला होता का ही सीट शिक्क्याची पाहिजे, नाहीतर लोकांना निवडून आणायचं आणि पयाचं हेच सुरू राहील. म्हणून ह्या वेळेस ताकदीनं आपण ही सीट पंजाला घेतली आणि त्याचे उमेदवार सर्वसामान्याचे, आपल्यातले, तुमच्यातले, गोरगरिबातले, दर्यापूरचे आमदार माननीय बळवंतरावजी वानखडे यांना पक्षाने उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारीचा पूर्ण लोकसभा मतदारसंघाने स्वागत केलं. काल फॉर्म भरला, फॉर्म भरला तर लोक मला वाटते पस्तीस ते चाळीस हजार त्याच्यापेक्षा जास्त लोक फॉर्म भरासाठी होते. नेहरू मैदानात तुम्ही लोकांना पाहिलंच, लोकांच्या वेगळ्या भावना, चार घंटे बसून होते एवढ्या उन्हात एवढ्या तापमानात हालला नाही, कारण लोकांच्या भावना आहे, महागाई वाढली आहे, सुशिक्षित बेकार, शिकून लोक पोरं खाली आहेत, किसान परेशान आहे. जे डीएपीचं पोतं पाचशे रुपयाले तेरा दोन हजार तेराले भेटे, आज ते सतराशेले भेटून राहिलं. आणि सोयाबीन दोन हजार तेराले बेचाळीसशे रुपये, तो आजही बेचाळीसशे रुपये, आज बारा हजार पाहिजे होती त्या हिशोबानं. महागाईनं शेतकरी बर्बाद झालाय, सुशिक्षित बेकार बर्बाद झाला, महागाई वाढली आहे, नोटबंदीनं पुरा छोटा व्यापारी खतम केला आहे, सामान्य जनता खतम झाली. दोन हजार चौदा पासून फक्त हाच विषय चालू आहे. राम आमच्या हृदयात आहे, हनुमान आमच्या हृदयात आहे. रोज मी तीन चार घंटे पूजा करतो. राम आमचा आहे, पण आज तो पूजा करायसाठी आशीर्वाद घ्यासाठी आहे. याचे राम आहे, याचे हनुमान आहे, हे फक्त राजकारण करायसाठी आहे हे आणते. त्या कारणानं ह्या सर्व गोष्टी गौण आहे. हे महागाई, लोक जगले पाहिजे, सुशिक्षित बेकार, बेकारी दूर झाली पाहिजे, या हिशोबानं आम्हाला ही सीट फार महत्वाची आहे आपल्याला, आपल्या अमरावती जिल्ह्याला, या जनतेला. म्हणून लोकातला जनतेतला उमेदवार म्हणजे बळवंतराव वानखडे यांना निवडून आणणं महत्वाचं.
तर माझ्यासोबत सध्या लोकसभा काँग्रेसचे असणारे उमेदवार बळवंतराव वानखडे आहेत. भाऊ, अं, काय झालं लेखाचं असं वाटलं की आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तर जुटला आहे, पण त्या गटातले एक असणारे धुरकरी इकडच्या बाजूनं जे बुबसाहेब आहेत त्यांना जो एकदमच चूल बदलली ना आणि तावा ठेवला दुसऱ्या चुलीवर, तर यायच्या उमेदवारीच्या आपल्या दावेदारीत किंवा आपल्या उमेदवारीत कोणत्या प्रकारचा काही परिणाम होईल का असं तुम्हाला वाटते काय?
माया उमेदवारीवर आणि माया निवडणुकीवर काहीच फरक फरक पडणार नाही. ते जे मतं खातील ते ते त्यांचेच मतं खातील आणि उलट माझा विजय हा त्यांनी सुकर करून दिला असं मी म्हणेल. म्हणून आव्हान वगैरे काही नाही, फरकही काही पडणार नाही. निवडणूक ही सरळ सरळ होणार आहे आणि त्यात विजय आपला पक्का होईल.
तर भाऊ नेमकं काल काय झालं की आजपासून चार पाच महिन्याच्या आधी सर्वात पहिले भाऊनं सांगितलं होतं बबलू भाऊना की बळवंतराव वानखडे आमचे उमेदवार काँग्रेसचे आहेत म्हणजे आहेत, पण गेल्या सात आठ दिवसापासून बळवंतरावच्या नावाची संपूर्ण जिल्ह्यात म्हणजे विदर्भात एकमेव काँग्रेसचं असं सीट आहे, मी नाही सांगत, असा पोल सांगण्याची चर्चा होत आहे. हे चर्चा होत आहे, त्याच्यानंतर जो प्रतिसाद भेटत आहे याच्या पाठीमागचं गमक काय, म्हणजे बळवंतरावचा सौम्य चेहरा का सध्या विद्यमान खासदारची नाराजगी?
नाही, त्या विद्यमान खासदारावर तर नाराजी आहेच, सर्व जनतेचीच आहे. कारण गेल्या पाच वर्षात त्यांनी कुठलंही काम केलं नाही, नौटंकीपणा केला, ते सगळं जनतेच्या लक्षात आहे. सर्व लोकांनी त्यांना निवडून दिलं होतं. आम्ही स्वतः त्यांच्यामध्ये सहभागी होतो. काँग्रेस जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं तसे आदेशही होते. पण त्या लगेच निघून गेल्यानंतर लोकांच्यावर मनावर खूप परिणाम झाला आणि त्यांच्यावर ती नाराजी आहे. राहिला विषय माझा, तर माझी उमेदवारी भक्कम अश अशासाठी आहे. एक काँग्रेस पक्षानं तर हे म्हणेल की माझ्यासारख्या गरीब सामान्य कुटुंबातील व्यक्तीला एवढा मोठा विश्वास ठेवून पक्षानं तिकीट दिली, मी खरोखर त्यांचे आभार मानतो. आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांनी, त्यांच्या नेत्यांनी सुद्धा तो विश्वास दर्शवला, त्याबद्दल मी त्यांचे आभारच मानतो. आणि राहिला विषय जनतेचा, ही जनतेची लढाई आहे, जनशक्ती विरुद्ध जनशक्ती. जनशक्ती ही माझ्या पाठीशी आहे म्हणून माझी चर्चा आहे.
आता भाऊ नेमकं काय झालं की मी जसं ऐकलं, शेवटचा प्रश्न आहे भाऊ, मी स- साऱ्या विधानसभा क्षेत्राचा बारीक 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 उकीर काढून आलो, पण मेळघाटात पहिल्यांदा असं झालं की बळवंतरावचं नाव राजे वर आलं, तर मेळघाटातला जो अशिक्षित असणारा आदिवासी समाज आहे बळवंतरावच्या पाठीमागे येत आहे, याच्या पाठीमागं नेमकं तुम्हाला म्हणजे कोणती रणनीती वाटते किंवा सध्या विद्यमान स्थिती काय वाटते?
नाही, मेळघाटचे आमचे आदिवासी बांधव जे आहेत ते काही अशिक्षित नाही, ते खूप सृजनशील आहेत. त्यांना त्यांची फसवणूक झाली, त्यांची जी काही रोजगाराचे विषय होते, त्यांचे पाण्याचे प्रश्न होते, त्यांचे विजेचा प्रश्न होता, त्यांच्या काही मूलभूत गरजा होत्या, ते पाच वर्षात कधीही सोडवल्या नाही. उलट तिकडे कोणीतरी हिरो हिरोईन घेऊन गेले आणि नाचवलं. त्यांच्या एवढं लक्षात आलं की हे नाचल्यानं काही आपलं पोट भरणार नाही, आपल्यासाठी काही कोणतरी काम केलं पाहिजे. त्यांना माहीत आहे की बळवंत वानखडे हा काम करू शकते, म्हणून बळवंत वानखडेच्या पाठीशी ते लोक आहेत.